मध्ये पाणी घुसलं सगळ्याच्या, सगळ्यापेक्षा आमचं वीस पंचवीस एकर जमीन गेली, ट्रॅक्टर गेलं, माल गेलं, शेड गेलं, सगळंच गेलं आमचं.
हा, शेत तर पूर्ण गेलं, पंचवीस तीस एकर शेत पलीकडलं बी शेत आहे, तिथं पलीकडं आहे, हे आहे, पूर्ण शेत गेले.
शेत तर गेले, जगातून उठले, आता काहीच नाही. शेत नाही म्हणून म्हणायसारखं नाही. हा हा, काहीच नाही, लाकूड नाही, शेळ्या गेले, म्हशी गेले, सगळेच गेले आमचे.
ज्यावेळेस आम्हाला रात्री याच्या संदर्भातली माहिती मिळाली, आम्ही पहाटेपासूनच सगळी महसूल यंत्रणा आणि इतर विभागाचे लोक या ठिकाणी होतो.
प्रशासन कालपासून सगळ्या यंत्रणांशी समन्वय ठेवून जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय. अपेक्षा आहे की आज ह्या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करू.
latur जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील बोरगाव येथे आहोत. मागील दोन तीन दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये पुराचं सामोरं गावाला जावं लागलं. आपल्याबरोबर आज गावातील काही नागरिक आहेत.
काय नाही साहेब, आमचं शेत वाहून गेलं, आम्ही कसं जगाव, काय नाही, हेच आम्हाला दुसरं काय नाही. हा, गावात भात शिजल्या तर लोकांना देना झाल्यात. हा? का बरं काल वापस आले बाया तर दिले नाहीत, का बरं वापस करतात ते? हा, लोकांच्या घरी गेले नाही तर बी त्याला भात आहे, तांदूळ आहे, डब्बे तेलाचे, साखर सगळं देवलाय त्याला. आम्ही काय खाव? पाणी आमच्या घरात चला दाखवतो, लाकूड नाही, फाटा नाही. हा, असं आहे आम्हाला, तेवढंच आहे, दुसरं काहीच नाही. हा, शेत तर गेले, जगातून उठले, आता काहीच नाही. शेत नाही म्हणून म्हणायसारखं नाही. हा हा, काहीच नाही, लाकूड नाही, शेळ्या गेले, म्हशी गेले, सगळेच गेले आमचे. हम्म, काहीच नाही आता. हा, बोल.
आपला गाव किती एकर गेले? किती एकर होतं?
ते दोन अडीच एकर, दोन एकर होत, दोन एकर शेळ्या दोन शेळ्या होत्या, दोन दोन म्हशी होती.
शेळ्या किती होत्या?
हा, दुसरं काही नाही.
आपल्या बरोबर अजून काय आहेत, काय म्हणणं आहे तुमचं काका? काय
नाही, हे सगळं बोलणं हे खरोखर आहे, पण बाकीचे हे करण्यापेक्षा सगळं जेवढी नदीकाठचे लोक आहेत त्यांना सहकार्य मिळणं हे कामाचं आहे. बाकी मध्ये लोकांना काही अडचण नाही आणि ज्याची जमीन गेली आहे त्यांना काही आर्थिक मदत व्हावं, दुसरं काही अडचण नाही आपली.
आपल्या बरोबर आहेत, काय म्हणणं आहे
साहेब? अतिशय खूप प्रमाणामध्ये गावचं नुकसान झालेलं आहे साहेब. अक्षरशः जमिनी पूर्ण वाहून गेलेल्या आहेत आणि महत्वाचं म्हणजे जनावर फिनावर सर्व बरंच काही नुकसान झाले. अक्षरशः दोनशे जनावर वाहून गेलेले आहेत, घाल झालेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे एका शेतकऱ्याचे सत्तर शेळ्या वाहून गेलेले आहेत आणि आता जमीन तर भरपूर प्रमाणामध्ये ना, नापीक झालेली आहे साहेब.
शासनाकडून काय मागणं आहे तुमचं? शासनाकडून काय मागणं आहे?
शासनाकडून जनावरांची नुकसान भरपाई, परत जमिनीची नुकसान भरपाई भेटावं असे मागणी आहे साहेब.
शासनाकडून पंचनामे झालेत का?
चालू आहेत साहेब, शासनाकडून पंचनामे चालू आहेत.
लवकरात लवकर अ, आर्थिक मदत व्हावी ही आमची अपेक्षा आहे सर गाववाल्याची.
काल मध्यरात्रीनंतर साधारणतः बाराच्या नंतर कालच्या प्रचंड पाऊस सबंध तालुक्यामध्येच झालाय. त्यातल्या त्यात आमचे जे आठ सर्कल आहेत त्या आठ सर्कलपैकी सात सर्कलमध्ये अतिवृष्टी झाली आणि या सगळ्या सर्कलपैकी जे नागलगाव सर्कल आहे आणि त्याच्या अंतर्गत असलेलं हे जे गाव आहे बोरगाव आणि बाजूला धडकनाळ, या गावाच्या परिसरामध्ये साधारणतः सव्वाशे एम एम मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. आणि वर इकडे बाजूला कर्नाटक बॉर्डर आहे, कर्नाटक बॉर्डरच्या परिसरात पण प्रचंड पाऊस, ढग ढगफुटी सदृश्य किंवा ढगफुटीच म्हणू आपण, सदृश्य म्हणण्यापेक्षा इतका पाऊस झाला. आणि त्याचा परिणाम असा झाला की ते सगळ्या वरचा पाण्याचा फ्लो आमच्या बोर बोरगाव आणि पुढे धडकनाळ परिसरात गेला. जाताना ह्या गावाच्या सभोवताली वेढा पडला होता अक्षरशः पाण्याचा आणि त्यामुळं आजूबाजूला असलेल्या घरांमध्ये साठ सत्तर घरांमध्ये पाणी गेले. तीन ते पाच फुटापर्यंत घरात पाणी होतं. त्यामुळे घरातल्या सगळ्या वस्तू, त्यांच्या जीवनावश्यक किंवा संसारोपयोगी वस्तू होत्या त्या सगळ्या नष्ट झाल्यात किंवा खराब झाल्यात. आणि जे पशुधन होतं शेतांमध्ये बांधलेलं, आखाड्यांवर बांधलेलं, गावात असलेलं, हे सगळं पशुधन सुद्धा जाग्यावरच म्हणजे बांधून असल्यामुळे मृत पावलं काही वाहून गेले. त्यामुळे जे काही डेड बॉडी सापडतात पशुधनाच्या त्याच्यावर लगेच प्रोसेसिंग पण म्हणजे त्याचं त्याचं विल्हेवाट लावण्याचं, पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि जे सापडले नाही त्याचा शोध सुद्धा चालू आहे. साधारणतः या परिसरातलं विशेषतः बोरगावमध्ये आणि त्याच्यानंतर धडकनाळमध्ये साधारणतः सातशे हेक्टरच्या आसपास जमीन जमिनीवरचं पीक नष्ट झालंय आणि जवळपास दोनशे हेक्टर जमीन खरडून गेली, जी की आता लागवडी लायक सुद्धा राहिली नाही, तिच्या दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. बाजूच्या गावामध्ये धडकनाळमध्ये सुद्धा काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, तिथली पाहणी आम्ही आता एस डी ओ साहेबांनी आम्ही करतोय. जिल्हाधिकारी महोदयांचं लक्ष आहे, त्यांच्या सतत सूचना आहेत. या विभागाचे आमदार सुद्धा आदरणीय बनसोडे साहेबांचं लक्ष आहे, त्यांच्याही सूचना आहेत. आणि प्रशासन कालपासून सगळ्या यंत्रणांशी समन्वय ठेवून जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय. अपेक्षा आहे की आज ह्या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करू. पाऊस जर पुन्हा आला तर तशा पद्धतीची यंत्रणा सुद्धा कुठल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप करायची किंवा काय काळजी घ्यायची याच्या सूचना लोकांना दिलेल्या आहेत आणि लोकांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य कालपासून या परिसरात केलेलं आहे.
ज्यावेळेस आम्हाला रात्री याच्या संदर्भातली माहिती मिळाली, आम्ही पहाटेपासूनच सगळी महसूल यंत्रणा आणि इतर विभागाचे लोक या ठिकाणी होतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही घरामध्ये पाणी गेलेलं आहे तिथं ग्रामविकास विभाग असेल, शेताचं जे नुकसान झाले तिथं महसूल विभाग, कृषी विभाग आहे. त्यानंतर जे काही जनावरं मृत झालेले तिथं पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत पंचनामे केलेले आहेत. जवळपास पशुसंवर्धन विभागाचे सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर ग्रामविकास विभागाचे पण जे काही पासष्ट सत्तर घरं आहेत ज्याच्यामध्ये पाणी शिरलेलं होतं ते त्यांचे पण जवळपास निम्म्याच्या वर पंचनामे पूर्ण केलेले. ही कार्यवाही आम्ही कालपासूनच सुरू केलेली आहे. आणि आज आहे ते त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे काल आणि आज प्रत्येक घरामध्ये जाऊन आहे ते अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत प्रत्येकाची तपासणी केली जाते. कुणाला काही आजार असेल, कुणाला काही त्रास होत असेल तर त्याची तपासणी देखील होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदगीरमध्ये आमच्याकडं जवळपास दहाच्या वरती स्वयंसेवी संस्था अशा आहेत की ज्या ज्यांनी काल आणि आज दोन दिवसामध्ये इथल्या सगळ्या नागरिकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं आहे ते या ठिकाणचे जेवढे काही सगळे ग्रामस्थ आहेत, बोरगाव असतील, धडकणा असेल, या दोन्ही ठिकाणच्या ग्रामस्थांना पुढच्या जे काय आहे ते त्यांचं धान्य पाण्याखाली गेलेलं असल्यामुळं आपण काय केलेलं, त्यांच्या धान्याची व्यवस्था देखील आज केलेली आहे. धडकनाळमध्ये हे आत्ता सध्या आहे ते उतरतंय सगळं धान्य, त्यांचं वाटप आहे ते आज होईल. बोरगावचंच वाटप आहे आज आणि उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळं प्रशासनातील सगळं सर्वजण आहे ते ऍक्टिव्ह काम करतायत. लोकांचे पण जे काही कन्सर्न उद्भवत आहेत ते आम्ही लक्षात घेऊन लगेच त्याच्यावरती तातडीने कारवाई करतोय. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी महोदया स्वतः लक्ष ठेवून आहेत, त्यामुळं आहे ती ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस आमची लवकरात लवकर मार्गी लागेल आणि आम्ही शासनाकडे जे काही सगळ्यात महत्त्वाचं नुकसानाचं आणि अनुदानाच्या अनुषंगाने मागणी असेल ती देखील येत्या दोन दिवसामध्ये करणार आहोत.
समजच गेले, आमचं काहीच राहिलं नाही. रॅक, कूलर, फ्रीज, कपाट, अन्न नाही, गॅस नाही, आतरण पांघरण काहीच नाही. अंगावर लेशी खायचं नाही. फक्त आणखीन एक नवरा, आणखीन एक सासू सासरे दोघं पण राहिल्यात, बाकी समजे गेले वाहून.
अन्नधान्य सगळं का जेवण काही
काहीच नाही. आज तीन दिवस झाले पाणी, काळ पाणी सुद्धा नाही आम्हाला, काहीच नाही.
प्रशासनाकडून काही तुम्हाला?
तिकडं हाय असलं आता आमच्याकडे तर लागू आहे काहीच नाही. काय की रगा दिली मग तिकडच दिले. आमचे लेकरं बाळा आम्ही कोरड्याच रानावर हा बसून सनी आमचं समजा गेले. आम्हाला आसरा कोण देणार आहे आता इथं? आसरा कशाच नाही आम्हाला. मग आम्ही काय करणार? तू ह्याचा निर्णय तुम्हीच घ्या.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आता तुम्हाला जे आहे ते द्या. घर नाही बसाय झालं, अन्नदान नाही, काय आतरा नाही, पांघरा नाही, समजा काय तुम्हाला जे आवडलं ते द्या तुम्ही. असं शासनाकडे का का राहिले म्हणून आम्ही तुम्हाला काय म्हणून द्या म्हणा सांगा. तुम्हाला कळेल ते तुम्ही करा. आमचा निर्णय करून तुमचं तुम्ही हे करा. आम्हाला काहीच नाही आमच्याकडे, फक्त राहाय सुद्धा आम्हाला ठिकाणा ठेवलं नाही.
घरामध्ये असलेलं अं, ज्वारी किंवा हे जे अन्नधान्य होते ते किती होतं?
बघ काय होतं, समजे थप्पी लावून होती. तुम्ही तुम्हीच डोळ्यानं बघा ते का समजा गेलंय की नाही. अगं पलाट गेलंय.
अ, नमस्कार, अ, मी अंकुश बिरादर. माझे वडील आहे, माझी आई मागे आहे आणि हे सर्व माझं घर आहे जे पूर परिस्थितीमध्ये अर्ध्याला अधिक ते भिजून गेलेलं आहे. मागे परिस्थिती पाहे, कपडे आहेत आणि अ, हे खाली टाकलेलं आहे काही खाद्यान्न आहे जे की पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि जे काही आमचं अ, अतोनात असं नुकसान झालेलं आहे, खाद्यान्नाचं नुकसान आहे, घरामधलं काही इलेक्ट्रॉनिक वस्तूचं नुकसान आहे, मेन म्हणजे अ, अंथरूण पांघरुणाचं नुकसान झालेलं आहे आणि पूर्ण घर अ, पाण्यात असल्यामुळे हे कधी पडू शकतं. इथं झोप तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही इथं झोपू पण नका, जे जितकं होईल तुम्ही बाहेर कुठेतरी आसरा शोधा. तर मला म्हणायचं आहे की बाबा एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती किती दिवस किंवा किती वेळेस तो शोधू शकतो. दोन वर्षापूर्वी असंच पूर आला होता, दोन हजार दो तीन मध्ये, वीस वर्षापूर्वी हे परत आलेलं आहे. पण दरवर्षी दोन ते तीन वर्षाच्या आसपास एक मोठा पूर येतो जे की अ, घराच्या आजूबाजूने जातो, अर्धी कॉलनी त्या पुरामध्ये असते दर दोन तीन वर्षाला. तर माझी आणि अ, ह्या कॉलनीतल्या किंवा गावकऱ्याच्या वतीनं माझी एक असं एक रिक्वेस्ट आहे सरकारला की कुठेतरी स्थलांतर झालं पाहिजेत.
गावकऱ्यांचं स्थलांतर झालं पाहिजे आणि गावातील वीस तीस घराचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची तातडीनं जितकं होईल तितकं लवकरात लवकर मदत मिळावी. कुठलं याच्यामध्ये राजकारण समाजकारण न करता मदत मिळावी हे सरकारला विनंती आहे. कारण का बाहेरच्या देशामध्ये, बाहेरच्या राज्यामध्ये जेवढं तात् तत्काळ प्रशासन काम करतं तितकंच तात्काळ मी महाराष्ट्र राज्याला म्हणू नाही शकत, पण जिल्हास्तरीय किंवा तालुक्यावरती जे काही नेते मंडळी आहेत किंवा जे काही प्रशासकीय विभाग आहे किंवा शासकीय अधिकारी आहेत, तहसीलदार, बी डी ओ किंवा अजून काही अधिकारी आहेत, त्यांनी लवकरात लवकर मदत पुरवावी. मला असं वाटतं घरागणिस लाख दीड लाख रुपयाचं प्रत्येकाचं सामान साहित्य खराब झालेलं आहे. आता काहीच्या घरामध्ये वीस तीस क्विंटल सोयाबीन होतं जे की आता दिवाळीमध्ये विकता येईल, दिवाळी सण साजरा करण्यासाठी. कुणाचं ज्वारी होती जे की वर्षभराचं साठवणूक असते, गहू असतो एक दोन क्विंटल असतो, कुणाची तुरी असतात किंवा आपल्या भावाला मालाला भाव येईल दिवाळीत, असं प्रत्येकाने आपल्या घरात आहे ना. शेतकऱ्याचं असतं की ती दहा वीस दहा वीस क्विंटल साठवणूक असते आणि ते दहा वीस क्विंटलाच साठवणूकचा मोबदला लवकरात लवकर मिळावा. त्याचे पंचनामे झालेले आहेत तलाठी साहेबाकडून किंवा ग्रामसेवकाकडून पंचनामे झालेले आहेत. त्या पंचनाम्याच्या अनु अनुषंगाने सरसकट न म्हणता जेवढे बाधित घरं आहेत त्या घरांना मदत मिळाली पाहिजेत. तुम्ही म्हणता आता शंभर घर, गावात तीनशे घर आहेत, पण तुम्ही जर शंभर घराचा सर्वे केलात तर शंभर घरात नाही वीस ते तीस तीस पस्तीस घरापर्यंत हे पोहोचलेलं आहे. पण जर एखादी मदत तुम्ही जर सरसकट दिलात तर ते मदत जे बाधित आहे, ज्याचं लाख रुपयाचं नुकसान झालंय त्याला तुम्ही जर पाच हजाराची तुटपुंजी जर मदत केली, गरज नाही त्या शेतकऱ्याला. शेतकरी वर्ग आहे, ओके, शेतकरी कष्टकरी वर्गाला ना कसली गरजच नसते, कारण का तो आज जर खचला तर उद्या ते अजून परत जोमाने वरती येतो. आठ दिवसाची गरज आहे, पण आठच दिवस लागतात त्या शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला वरती उठण्यासाठी. आठ दिवसानंतर अजून तो त्याच जोमात असतो. पण एक तुमचं कर्तृत्व आहे, सरकारचं कर्तृत्व आहे, मायबाप सरकारने ह्याच्यावरती तातडीनं लक्ष घातलं पाहिजे आणि जे बाधित क्षेत्र आहे त्याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर जेवढी मदत देता येईल तेवढी द्या. अं, कुणाचं लाखाचं झालेलं आहे, कुणाचं दोन लाखाचं झालेलं आहे, पन्नास पन्नास क्विंटल काय जणांचं सोयाबीन होतं ते सोयाबीन गेलेलं आहे, कुणाचं तूर गेलेली आहे. हे घरातलं अन्नधान्याच्या व्यतिरिक्त जे काही धान्य असतं जे बाजारभावात जाऊन विकावं, त्याचा मोबदला घेऊन आपण दिवाळी साजरी करावी.
बरं, आता काही अं, लोकांची चर्चा आहे का? हे जे पंचनामे करायचे, भेटी भेटी झाल्यात का? काही जण म्हणतात भेटी फक्त मंदिराच्या तिथूनच भेट देऊन परत जात आहेत. काय परिस्थिती?
अधिकारी लोक, मी स्पष्ट सांगतो, इमानदारीला काही दुजोरा नसतो. तहसीलदार, बीडीओ आणि आज सभापती वाई आले होत्या, त्यांचे काही नावं माहीत नाहीत मला, कारण का आपण तिथंपर्यंत पोहोचलो नाही. ते व्यक्ती आले होते आणि त्यांनी पंचनामे केलेले आहेत, तलाठी आणि ग्रामसेवकाला घेऊन पंचनामे केलेले आहेत. पण मला असं वाटतंय गावातल्या काही जे रस्त्यावरचे राजकारण करणाऱ्या लोकांनी गरजेपेक्षा अतिरिक्त लोकांचे पण जर नाव जोडले असतील त्याला ते कुठेतरी बाजूला केलं पाहिजे. मी तेच म्हणतो, तीस पस्तीस घराला जर नुकसान झालं असेल, तुम्ही शंभर लोकांचा सर्वे करताय. मला एक उदाहरणार्थ जर तुम्ही एक लाख रुपयाची मदत करताय, तीस घरांना जर दिला तर तुम्ही किती होणार आहे, तीस तीन तीन हजार किंवा पाच पाच हजार रुपये मदत मिळू शकते तीस घरांना, किंवा दहा दहा हजार रुपये मिळू शकते. पण तुम्ही शंभर लोकांचा जर सर्वे करा, शंभर लोकांची यादी जर कोणाच्या शिफारशीवरून केलात, राजकारणांच्या जर शिफारशीवरून शंभर लोकांची केला तर हजार रुपयाची मदत मिळते. चार हजार रुपयाची मदतीच्या ऐवजी हजार येतो. जो नुकसान झालेला व्यक्ती आहे त्याला हजाराची काही गरज नाही. म्हणजे तुम्ही डिवायडेशन मध्ये जाणार, ते जितकं तुम्ही असं शिफारशीनुसार जे करणारे तुम्ही नाव नोंदणी करणार आहात
पुराच्या
एकंदरीत काय म्हणायचं तुम्हाला की राजकारण या मदतीमध्ये राजकारण घुसवून
नका आणू. हा, भरपूर पक्ष असतील महाराष्ट्रामध्ये, शंभर पक्ष आहेत, पाच सहा पक्ष मेन आहेत. कोणीतरी गावातला उठतो, हे माझा पक्षाचा म्हणून त्याचा हात धरून इथपर्यंत घेऊन येतो, तो दुसरा त्याचा हात घेऊन येतो, तिसरा त्याचा हात घेऊन येतो. हा, तर ते तुमचं पक्ष तुमचं राजकारण बाजूला ठेवा. जे मदत हवी आहे ते मदत करा, आणि जे मदत अशाच लोकांना करा ज्याचं गेलंय. आता माझ्या चुलत भावाचं बैल वाहून गेले, ते मुक्रामाबाद इथे भेटले. आता आमचं पाहुणे आहेत गोजगाव म्हणून, त्यांचे पाच साठ साठ शेळ्या गेल्यात. अशा लोकांना तुम्ही सर्वे करा, अशा लोकांना नितांत गरज मदत द्यावं, दिलीच पाहिजेत. आणि गरज तुम्ही काय म्हणतात त्याला, वैद्य काय सरून मग काय की मरो म्हणतात, तसं नका करू. लवकर दिलं तर बेटर होऊन जाईल. तुम्ही जर महिन्यानंतर जर ते मदत दिली त्याची काही गरज नाही. मरो महिन्याच्या नंतर पूर्वपदावरती येणार सगळे लोक, आपले आपले चूल चालणार, मीठ चालणार, सगळंच होणार, कामं भेटणार, कामं जाणार, खाणार. पण तुम्ही दोन चार दिवसात जेवढं होईल तेवढं शक्यतो प्रशासनाने
प्रशासनाकडून काही तुम्हाला जेवणाची काही सोय केली?
प्रशासनाकडून काल जेवणाची सोय केलेली आहे. खिचडी म्हणजे आपला भाताची खिचडी म्हणजे राईस खिचडी दिलेली आहे, आज पण दिली, आम्ही आता खाल्लोय. हां, ट्रस्टच्या लोक, प्रशासनाकडून नाही पण ट्रस्टकडून झाले, सॉरी प्रशासन म्हणता येणार नाही, पण जे काही सामाजिक सेवेचे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडून मी खास करून आर एस एसचं नाव घेतो. मला काही राजकारण करायचं किंवा कुठलं पक्षपात, आर एस एसनं एक दिलं पाच किलो तांदूळ, पाच किलो हे दिलेलं आहे. त्यांच्याकडून हे जेवढे वीस पंचवीस लोकांना जे बाधित आहेत त्यांच्याकडून देण्यात आले. हा, आणि जे काही ट्रस्टच्या लोकांनी काल पण खायला घातलेलं आहे, आज पण घातलेलं आहे. लोकांना काही गरज नाहीये, फक्त दोन टाइम तीन टायमाची जेवायची आठ दिवस मदत झाली पाहिजे आणि अंथरूण पांघरणाची सोय झाली तरी समाधानाने राहतील.
पुराची अ, परिस्थिती अ, अक्षरशः शेतकऱ्यांचे अ, शेत जमीन अ, म, वाहून गेली आणि त्याबद्दल गावातील अ, नागरिक आपल्या बरोबर आहेत. अ, काका, अ, काय सांगाल, अ, एकंदरीत अ, परिस्थिती आहे?
माल गेलं, शेत गेलं, ट्रॅक्टर गेलंय, पूर्णच उद्ध्वस्त होऊन गेले सगळे, शेड गेले, घरामध्ये पाणी घुसलं सगळं. याच्या हे सगळ्यापेक्षा आमचं वी- वीस पंचवीस एकर जमीन गेली, ट्रॅक्टर गेलं, माल गेलं, शेड गेलं, स- सगळंच गेलं आमचं जनावरासहित.
जनावर किती होते एकंदरीत? जनावर किती होते?
दहा बारा होते, दहा बारा जनावर.
बारा ढोरं.
त्यातून एक दोन अं, म- मिळाले आहेत, बाकीचे गेले सगळे सात आठ.
शासनाकडून काही पंचनामा झालाय का?
झालंय पंचनामा.
झालं आता काय करतात काय नाही, पंचनामा झाला.
बरं, अजून आपल्या गावातील काही नागरिक आहेत, काय म्हणणं आहे तुमचं, काय काय सांग त्याबद्दल, पुराबद्दल?
गेलेलं खरं आहे का झाले काय?
हा हा म्हणजे आता जे बी आहे की ना हे ओके.
नाही, शंभर टक्के खरं आहे.
आता हे जे जे नुकसान भरपाई द्यावा, दुसरं काय असतंय ना?
दिसता दिसूनच आहे, गेलेलेच आहे आणि ढोरं गेलेले दिसूनच आहे, ते माल गेलेले.
दिसूच लागलं तुम्हाला काय दिसलं वाहून गेलं दिसलेलं पुरावा काही. हम्म जे बी नुकसान भरपाई हे जे आम्ही आता जे ते देवा नुकसान भरपाई देवा, हे दुसरं काय असतंय. हम्म.
बरं, अजून अजून आपल्या बरोबर काही अ, गावातील नागरिक आहेत, काय काका काय म्हणणं आहे तुमचं?
काय शीड गेली
हा.
सत्तर काय साठ सत्तर पोते होते सोयाबीनच्या, आता इथं आहे तर सोयाबीनचे पोते आहे तिथं, तिथं पोते तुम्हाला आता सुद्धा दाखवत्या, तिथं पोते आहेत शीडचे हे दाखवत्या. सायकल मोटर हिंगी तिथं गेली, तिथं फसून पडली. इथं ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर गेले, बारा जनावर गेले, बारा पैकी दोन चार राहिल्यात, बाकीचे गायब जनावर. हे गाय इथं मेलेली आहे, इथं पंचनामा काय केलं तर तुम्ही सगळे ओके आहे, इथं गाय मेली असं.
केले, पंचनामा केले.
हा, शेत तर पूर्ण गेलं, पंचवीस तीस एकर शेत पलीकडलं बी शेत आहे, तिथं पलीकडं आहे, हे आहे, पूर्ण शेत गेले. पाच चार पाच चार पाच भावाची जोड हे आहे.
राजू बाजारात गेले सापडले.
आमदाच कुटुंब वेगळं झाले तर ज्याचे ज्याचे इशे असल्यामुळे पंचवीस तीस एकर जमीन गेलेली आहे.
शासनाकडून एकंदरीत बघता गेलं तर जेवणाची खाण्याची काही सोय केली गेली का?
नाही नाही ते सोयीची काही नाही, घर आपलं तिकडे चांगलं मध्ये आहे, सोयीचे केलं तर इथं इकडे गेलेले गेले त्याचे केले सोय, पण इथं काही ह्याला त्याचे हे नाही, पण हेच पडलं ह्याच हे मालाचं हे टालाचं हेच मिळावं शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान आहे?
आता हे बघा, आता बघा पन्नास सत्तर पोते सोयाबीन, आता भरपाई देणंच होईना शेतीची ह्याची त्याची तर भरपाई देणं होईना सरकारला बी, देऊन देऊन काय देईल.
हे नुकसान.
ढोरं गेले, आता ढोरची किंमत आहे की म्हशीची पन्नास साठ सत्तर असली किंमत आहे, गायची म्हणजे तीस चाळीस गायची आहे. आता वासरं आहे त्याच्यासोबत ते दहा पंधराची ते किंमत आहे. आता गणित करता येईना किमतीचं, आता मालाचं तर गणित करता येते सत्तर पोत्याचा. ट्रॅक्टरचा बघा हे हाल आहे, ट्रॅक्टर तिचे ट्रॅक्टर तर दिसूच लागले, तिथं सायकल मोटर आहे, शीडची गेली, लाखोच नुकसान झालेले आहे. आता शेताला आणि ह्याला म्हणलं तर करोडोची नुकसान आहे, पण काही देऊ शकणार सरकार, काय देऊ शकत तेवढं लई असं आहे.
एकंदरीत बघता गेलं तर अ, बोरगावातील अ, शेतकऱ्यांची ही भावना आहे आणि महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर यांना मदत करावी ही अपेक्षा आहे. Latur Manik Munde, story dot com.